नमस्कार, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शेतामध्ये धन लावायला जायचं आहे. तर पाणी पाजायचं चालू आहे, त्याच्या आधी धन टाकायचं आहे. तर त्याच्या आधी हे बघा काय करायला लागतंय ते बघूया. धन लावायच्या आधी लवकर उगवण्यासाठी काय उपाय करायचा सांगते तुम्हाला. चला, बघू शकता धन आहे ती, ही अख्खं बी आहे ती. ह्याला आपण आता लवकर उगवण्यासाठी कोथिंबीर काय उपाय करायचा तुम्हाला सांगते. ही अशी एक पिशवी घ्यायची, ह्या पिशवीमध्ये धन ओतायचं सगळं. हे असं एक लाटणं घ्यायचं, त्या पिशवीमध्ये ठेवलंय की नाही धन, ते असं असं लाटून घ्यायचं. म्हणजे कसं धन्याचे दोन दोन टोपणं झाली पाहिजे ते, म्हणजे लगेच उगवायला त्याला मदत होते. बघू शकता असे दोन दोन टोपणं झाले ती. आता हे लावायला चला चला तर विहिरीकडनं जाऊन यायला लागणार आहे, कारण का सात सरे ते इथं, त्या साती सऱ्यातनं पाणी वर पुढेपर्यंत गेले. एक दोन सरी राहिले वाटतं, तिथं आपण टोकूया आता. हो का, तिकडं आहेत आपल्या सऱ्या. का इथं विहीर आहे, तिथनं अशी वाट आहे जायला पलीकडं, जाऊया. हो का, ही शेत आहे बघा आमचं. तिथं पाणी पाजलंय ह्यानी. आता ह्यातल्या आपल्या सात सऱ्या कुठं आहेत ना त्या बघून लावायचं आहे मला. ही काळी माती आहे आमच्या इकडं, त्यामुळं लगेच पाणी मुरतंय ह्याच्यात. पाणी कडवर यायला लागलंय. कोथिंबीर लवकर उगवून येण्यासाठी मी एक उपाय करून दाखवलाय. इथं कसं लावायचं ते सांगते, चला शेतामध्ये आता. हो का, ह्या सात सऱ्या आपल्या आहेत त्या, ह्यातल्या दोन सऱ्यासनी लावलंय पाणी, दोन तीन चार सऱ्यासनी लावलंय, म्हणजे सोबत पाणी सोडता येत नाही, एवढं प्रेशर नाही, पाणी संपत आलंय. त्यामुळं ह्या दोन तीन सऱ्यासनी लावायचं आहे पाणी. आता इथंच आपण लावावं लागणार आहे, म्हणजे असं ह्या सऱ्यातने टाकायचं आहे. हे असं घ्यायचं आणि असं टाकायचं, हे असं सरीला मध्ये टाकायचं. म्हणजे शेतात पाणी पाजताना कोण कोण असं करते मला सांगा कमेंटमध्ये. कसलं भारी वाटते माहिती का पायाला खालच्या साईडला. अजून एका पद्धतीने सांगते तुम्हाला काय करायचं. हा एक वाफा आहे आणि हा एक वाफा आहे. ही ह्या दोन्हीच्या मध्ये की नाही असं हिथं, म्हणजे जास्त वर पण नाही आणि जास्त खाली पण नाही, असं हिथं असं एक होल पाडायचं छोटं आणि त्यामध्ये असं धन टाकायचं थोडं आणि हे मुजवायचं. आता धन तर लावून झाले, भाऊजी पाणी पाजायला लागली ती इकडं कडपर्यंत त्यांना यायला जमना झाले, कारण लय चिखल पण झालाय. त्यांना सांगूया आपण पाणी कुठं आलंय ते. आणि कडवर आलं का नाही ह्या सऱ्यांचं, थांबा तुम्हाला दाखवते. ओके हे ओके इथं वर आलंय आणि ह्या सरीचं जरा लांबच आहे. इथं कडवर आले की त्यांना सांगूया. आता लावून झाले, आता जाऊया घरी, कारण ऊन पण लय लागायला लागले. शेतामध्ये बसायला किती भारी वाटते आहे की नाही, निवांत शांत एकदम वातावरण असते शेतातलं. ही सरी कडवर आल्या. आता आबाई भाऊजींना हाक मारून सांगूया. आबाई भाऊजींनी एक काम सांगितले करूया. ह्या सरीतलं पाणी आता इकडं वळवायचं आहे. हे बघा पाणी ह्या सरीत आलेलं आहे. आता हे ना इथलं काढायचं आहे आणि हे असं इथनं पाणी ह्या सरीत जाणार आहे. चला करूया पाणी यायच्या आधी, नाही तर सगळं चिखल लागल. हे बघा पाणी यायला लागलं. आले आता हे असं जाणार इकडं ह्या सरीत. चला आता घरी जाऊया, आपलं काम तर झालंय. भारी वाटायला शेतामध्येच, पण घरला गेलं पाहिजे आता, लय वेळ झाला आहे. चला जाऊया घरी. तुम्हाला दाखवते आमचं घर कुठं आहे इथनं. ते बघा मग ते घर आहे आमचं, इथं इथं घर आहे आमच्या घरामागच शेत आहे बरं का. असं हे आमचं शेत आहे. आता एक खोडव्याचा ऊस आहे बरं का ह्यो सगळा, आणि पलीकडची लागण होती. चला तर मंडळी आता घरला जाऊया. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.